रामकृष्ण हरी माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, बघा तुमच्या आयुष्यात पण कधी कधी असा क्षण येतो का जेव्हा वेळ आपल्याला पुढे ढकलत असते, परंतु प्रश्न हा आहे की तुम्ही त्याच्यासाठी तयार आहात का, त्या बदलासाठी तयार आहात का? तर हा महिना तूळ राशीसाठी फेब्रुवारी महिना हा फक्त महिना नाही आहे, तर हा महिना आहे तुम्हाला तुमच्या नियतीचा सामना करण्याचा. तर तुम्ही तयार आहात का सत्य उलगडण्यासाठी आणि स्वतःला सिद्ध करण्यासाठी? तर या महिन्यामध्ये आपण बघणार आहोत की नेमकं फेब्रुवारी महिन्यात तूळ राशीसाठी कोणता पगडा भारी असणार आहे आणि कोणता पगडा हा कमजोर असणार आहे. या महिन्यात तुमच्या प्रयत्नांची खरी किंमत ठरणार आहे आणि सगळे ग्रह तुमची परीक्षा बघणार आहेत. प्रत्येक वेळी तुम्ही इतरांची परीक्षा बघता, तुम्ही तराजूमध्ये सगळ्यांना लेखत असतात किंवा त्यांना चाचपडून पाहत असतात, परंतु या महिन्यामध्ये ग्रह तुमची परीक्षा घेणार आहे, तर त्यासाठी तुम्ही तयार आहात का? तर नक्कीच आपण पाहणार आहोत फेब्रुवारी महिन्यामध्ये तूळ राशीचे चमत्कार. परंतु मला अगोदर सांगा, तुम्ही जर मा-, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं आहे का? नसेल केलं तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर खालील दिलेल्या क्रमांकावर तुम्ही नक्कीच माझ्यासोबत संपर्क साधू शकता. आणि तुम्ही मी दिलेल्या माहितीपैकी नेमकी कोणती गोष्ट अनुभवणार आहात, कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक होणार आहे ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे, कारण त्यामुळे आपण राहणार आहोत कनेक्टेड. तर चला आता सुरू करूया तूळ राशीचे चमत्कार या फेब्रुवारी महिन्यासाठी. तुम्हाला या महिन्यामध्ये कृतिशीलता, संवाद आणि प्रवासातून भरभरून यश मिळणार आहे. तुमचं मन कुठेतरी अस्थिर राहणार आहे, चलबिचल असणार आहे, परंतु प्रत्येक वेळी तुम्ही तुमच्या कुटुंबालाच प्राधान्य देणार आहात. मग तो काळ कसाही असू दे, कोणतीही अडचण असू दे, कोणतेही संकट असू दे, परंतु तुम्ही कुटुंबाला प्रथम प्राधान्य द्याल, प्रथम त्यांना महत्त्व द्या. बुद्धी, प्रेम आणि तुमच्या संतानामध्ये एक वेगळीच बदल, एक वेगळाच बदल तुम्हाला या महिन्यामध्ये जाणवणार आहे किंवा त्यांच्याबद्दल एक अनपेक्षित घडामोडी तुम्हाला दिसून येतील, एक वेगळ्याच वेगळीच बातमी तुम्हाला त्यांच्याबद्दल कळू शकेल. रहस्य, परिवर्तन आणि मानसिक जो काही बदल आहे किंवा मानसिक जी काही ऊर्जा आहे त्याच्यामध्ये बदल झाल्याचा तुम्हाला दिसून येणार आहे. या महिन्यात कर्माचा खेळ असणार आहे आणि सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे तुम्हाला अचानक भाग्याचं फळ मिळणार आहे. मग ते कोणत्या ठिकाणी असणार आहे, कसं असणार आहे, हे सगळं सरप्राईज असणार आहे. परंतु हे सरप्राईज तुम्ही माझ्यासोबत नक्की शेअर करायचं आहे. कमेंटमध्ये मला जरूर सांगायचं आहे की नेमकं कोणत्या कर्माचं फळ तुम्हाला मिळालेलं आहे, कोणती चांगली गोष्ट तुमच्यासोबत घडलेली आहे. तुम्हाला या महिन्यामध्ये संधी पण मिळतील, परंतु त्यांच्यासोबत भ्रम पण असणार आहे. एक वेगळंच तुम्हाला डिसिजन घेण्यासाठी थोडासा तुमचं मन एक द्विधा मन अवस्थेत पण असणार आहे. खर्च पण भरपूर राहणार आहेत, अनपेक्षित खर्च राहतील. अचानकपणे तुम्ही विचारही केला नव्हता असे काही खर्च तुमच्या वाट्याला येतील. सो आर्थिक मॅनेजमेंट करा थोडंसं. आणि तुम्ही बऱ्याच दिवसांपासून विदेशामध्ये किंवा परदेशामध्ये जाण्याचा विचार करत होतात तर ते पण स्वप्न ह्या महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. तूळ राशीसाठी परदेशात जाण्याचं जे स्वप्न पूर्ण स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता दाट दिसत आहे. नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की तुम्ही नेमकं कोणत्या देशामध्ये गेलेला आहात. अचानकपणे मन अस्थिर होईल आणि तुम्हाला एकांतामध्ये राहण्यात राहणे तुम्ही पसंत करणार आहात. असं काहीतरी अचानक अनपेक्षितरित्या काही गोष्टी घडतील. विद्यार्थी वर्गाला मात्र चढउतारांनी भरलेला हा महिना आहे. दहा ते चौदा या काळामध्ये मानसिक थकवा असेल किंवा शारीरिक थकवा तुम्हाला जाणवेल, परंतु अठरा नंतर तुम्ही खूप एनर्जेटिक असणार आहात. मग अभ्यासासाठी नवीन काहीतरी प्रोजेक्ट्स असेल, नवीन काहीतरी शिकण्यासाठी तुम्ही नंतर ताजेतवाने नक्कीच होणार आहात. थोडीशी आरोग्याची काळजी पण घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तब्येत बिगडण्याची शक्यता आहे. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे त्यांच्यासाठी उत्तम काळ आहे. मनासारखे परिणाम नक्कीच मिळतील. कॉन्सन्ट्रेशन तुमचं राहणार आहे आणि तुम्ही तुम्ही ज्या मार्गदर्शनाची आजपर्यंत वाट पाहत होता, तुम्हाला जे एक मेंटॉर पाहिजे होते तुमच्या आयुष्यामध्ये, ते तुम्हाला नक्कीच या महिन्यामध्ये मिळणार आहेत. तुम्ही जर ऑनलाईन अभ्यास करत आहात किंवा ऑनलाईन शिक्षण घेत आहात तर त्याच्यापेक्षा तुम्ही प्रॅक्टिकलकडे पण लक्ष जास्त दिलं पाहिजे. ऑनलाईन अभ्यास पण महत्त्वाचा आहे, थेअरी पण महत्त्वाची आहे, परंतु प्रॅक्टिकली जर तुम्ही जास्त त्याचा अवलंब केलात तर गोष्टी तुमच्या लवकर ध्यानामध्ये येतील आणि तुम्हाला मग त्या गोष्टी लक्षात ठेवणं पण सोपं जाईल आणि त्याचा तुम्हाला भविष्यामध्ये नक्कीच चांगला परिणाम पण पाहायला मिळणार आहे. परदेशामध्ये जर तुम्ही ॲडमिशनसाठी प्रयत्न करत आहात उच्च शिक्षणासाठी तर बावीस नंतर म्हणजे बावीस तारखेनंतरचा जो काळ आहे तो तुमच्यासाठी उपयुक्त असणार आहे. म्हणजे जी काही प्रोसिजर आहे ती कुठेतरी अडकलेली होती तर नक्कीच ती पुढे जाऊ शकते किंवा तुम्ही परीक्षा दिलेला आहे त्याचा निकाल नक्कीच त्यावेळेस लागू शकतो. जर असं काही झालं तर तुम्ही मला कमेंट करून सांगायला विसरायचं नाही आहे, लक्षात ठेवा. महिला वर्गाला मात्र भावनिक ताण असलेला हा महिना असणार आहे. तुमची या महिन्यामध्ये निर्णय क्षमता खूप प्रखर असणार आहे. कोणतेही निर्णय तुम्ही एका मिनिटामध्ये घेऊ शकतात किंवा एका क्षणामध्ये घेणार आहात, तेवढा तुमचा आत्मविश्वास जास्त वाढलेला तुम्हाला दिसून येणार आहे. ज्या कोणी महिला कला आणि ब्युटी क्षेत्रामध्ये काम करत आहेत त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये नावलौकिकता खूप जास्त प्रमाणात मिळणार आहे, प्रसिद्धी मिळणार आहे, तुमच्या कामाचं कौतुक होणार आहे आणि हे सगळं काही दुसऱ्या आठवड्या आठवड्यानंतर घडण्याची जास्त किंवा दाट शक्यता दिसत आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबाचे नेतृत्व घेण्यामध्ये पण सफल असणार आहात या महिन्यामध्ये. अजून एक सुंदर गोष्ट म्हणजे आरोग्याची काळजी घ्यायची आहे आणि तुम्ही तुमच्यासाठी एखादी गोष्ट विकत घेणार आहात किंवा एखादा दागिना तुम्ही विकत घेण्याची शक्यता आहे किंवा वाहन तुम्ही खरेदी करू शकतात. खूप असे चांगले योग आलेले आहेत. स्वतःसाठी काहीतरी करण्याची वेळ आलेली आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी काही नवीन जबाबदाऱ्या अचानक तुमच्या अंगावर येऊन पडतील, मग त्या तुम्हाला पेलण्यासाठी कष्ट मेहनत दुप्पटीने करावी लागणार आहे. तुमच्या नकळतपणे अनपेक्षितरित्या ह्या काही गोष्टी घडणार आहेत.
कामाच्या ठिकाणी एक वेगळाच बदल पण तुम्हाला जाणवणार आहे. तुमचे सिनियर तुमच्यावर खूप बारकाईने लक्ष देणार आहेत, तर त्यासाठी तयार राहा. आणि दोन तीन तारखेनंतर तुम्हाला प्रमोशन होण्याचे चान्सेस पण आहेत किंवा बढती होण्याचे चान्सेस आहेत. तुमच्या कामावर खुश होऊन तुम्हाला प्रमोशन किंवा तुम्ही बऱ्याच दिवसांपासून प्रयत्न करत आहात तर नक्कीच प्रयत्नांना यश मिळणार आहे. अजून एक गोष्ट म्हणजे उगीचच इतर लोक गॉसिप करत आहात तर तुम्ही त्यांच्यामध्ये जाऊन इन्व्हॉल्व्ह व्हायचं नाही आहे, कारण नुकसान हे तुमचेच होईल, हे पण गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. व्यावसायिक वर्गाला मात्र पार्टनरशिपमध्ये जर तुम्ही कोणता व्यवसाय करत असाल तर विचारपूर्वक निर्णय घ्या, कारण पार्टनरसोबत काही मतभेद होण्याची शक्यता आहे किंवा खटके उडण्याची शक्यता आहे. एखाद्या मतावरून भांडण किंवा वाद होण्याची शक्यता आहे, तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. तुम्ही तुमच्या बिझनेसचा ऑनलाईन जर विस्तार करण्याचा विचार करत आहात ऑनलाईन क्षेत्रामध्ये तर नक्कीच तिथे पण तुम्हाला खूप पॉझिटिव्ह परिणाम पाहायला मिळतील. आर्थिक लाभ भरभरून मिळेल, अचानक आर्थिक लाभ तुम्हाला मिळतील. जर तुम्ही काही सरकारी कामे तुमची अडकलेली होती तर ती पण कामे सगळी होतील, परंतु महिन्याच्या शेवटी ते कामे मार्गी लागतील आणि त्यामधून पण तुम्हाला भरपूर चांगले लाभ मिळण्याची शक्यता आहे किंवा प्रसिद्धी मिळण्याची शक्यता आहे. जुनी सर्व कामे पूर्ण होतील. तुम्ही जर परदेशामध्ये तुमचा व्यवसाय विस्तार करण्याचा प्रयत्न करत होतात किंवा एखादी ब्रांच ओपन करण्याचा प्रयत्न करत होतात तर हा काळ तुमच्यासाठी उत्तम आहे. नवीन प्रोजेक्ट तुम्हाला करायचा आहे तुमच्या व्यवसायामध्ये, नवीन करार तुम्हाला करायचे असतील तर नक्कीच हा जो महिना आहे तो खूपच उपयुक्त आहे. नक्कीच तुम्ही ह्या सर्व गोष्टी करू शकतात आणि त्यामुळे तुमच्या व्यवसायाला फायदाच मिळणार आहे. तुम्ही तुमच्या नातवंडांसोबत नक्कीच वेळ घालवणार आहात आणि आध्यात्मिकतेमध्ये पण वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. आरोग्याबाबत आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर कौटुंबिकदृष्ट्या पाहिलं तर या महिन्यामध्ये कधी शांतता तर कधी वाद होण्याची शक्यता आहे, म्हणजे चढ उतार राहणार चढ उतार राहणार आहे. एक संमिश्र परिणाम देणारा हा महिना असणार आहे. तुमच्या कुटुंबामध्ये काही भावनिक संघर्ष निर्माण होतील. विशेष करून तुम्हाला तुमच्या आईच्या आरोग्याकडे काळजी लक्ष द्यायचं आहे, त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये काहीतरी बदल होण्याची शक्यता आहे, मग इंटेरियर असू दे किंवा एक वास्तूमध्ये काहीतरी तुम्ही बदल कराल किंवा पेंट करणे किंवा इंटेरियर काही नवीन तुम्हाला अवलंबायचं आहे, फर्निचर वगैरे करायचं असेल तर नक्कीच या महिन्यामध्ये चांगले योग आहेत किंवा तुम्ही नक्कीच काहीतरी वेगळं करू शकता. घरामध्ये विशेष करून धार्मिक कार्य घडण्याची शक्यता आहे एकवीस ते पंचवीस या तारखेच्या दरम्यान किंवा या कालावधीमध्ये, आणि काही सुधारणा पण तुम्हाला करावयाच्या असतील तर नक्कीच ते लाभदायक ठरतील कौटुंबिकदृष्ट्या. तर कौटुंबिकदृष्ट्या संमिश्र परिणाम देणारा हा महिना असणार आहे, वादच नाही. जे कोणी विवाहित आहे त्यांच्यासाठी थोडासा तणावपूर्वक हा महिना असणार आहे, कारण तुमचा जोडीदार तुम्हाला वेळ देत नाही म्हणून तुम्ही त्यांच्यावर नाराज होऊ शकतात किंवा कुठेतरी समजण्यासाठी तुम्ही कमी पडला आहात त्यामुळे पण तुम्ही त्यांच्यावर नाराज होण्याची शक्यता आहे. परंतु बावीस तारखेनंतर तुम्हाला संवाद वाढवावा लागणार आहे, कारण हा अबोला किंवा हा वाद वाढत पण जाऊ शकतो आणि त्याचे दुष्परिणाम तुमच्या नात्याला मिळू शकतात. तर याची तुम्ही खबरदारी घ्या, काळजी घ्या. तुम्ही स्वतः प्रयत्न केला तर तुमचं नातं पुन्हा पहिल्यापेक्षा जास्त प्रेमाने फुलणार पण आहे. जे कोणी विवाह इच्छुक आहे तर त्यांच्यासाठी बावीस नंतरचा जो काळ आहे तो खूपच उपयुक्त आहे. म्हणजे विवाहासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, स्थळ येतील आणि त्यांच्यामध्ये काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स तुम्हाला मिळणार आहे, परंतु महिन्याच्या शेवटी हे गोष्ट लक्षात घ्या. परंतु हे सर्व करत असताना एकमेकांचे विचार जुळणं पण खूप महत्त्वाचं आहे, तर त्याच्यावर पण तुम्ही भर द्या. कधी कधी ग्रह आपल्याला तोडायला नाही तर आपल्याला मजबूत करण्यासाठी आलेले असतात किंवा तसे ते फळे देत असतात, परिणाम करत असतात आपल्या आयुष्यामध्ये, ते आपल्याला घडवायला आपली परीक्षा घेत असतात. तर हा महिना तूळ राशीसाठी अगदी तसाच आहे. वेगवेगळ्या प्रकारे पावलो गणिक तुम्हाला तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला काही गोष्टी विसरायच्या आहेत आणि एक नवीन दृष्टिकोनातून प्रत्येकाला पाहायचं आहे किंवा जगाला पाहायचं आहे, तरच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पुढे जाणार आहात. आणि हीच गोष्ट तुम्हाला शिकवण्यासाठी हा महिना आलेला आहे. एक नवीन दृष्टिकोनाने जगण्याची वेळ आलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला जर मी दिलेली ही माहिती आवडली असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर खालील दिलेल्या क्रमांकावर नक्कीच माझ्यासोबत संपर्क साधू शकतात. आणि जी गोष्ट तुम्ही अनुभवणार आहात, जी गोष्ट तुम्हाला क्लिक होणार आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. आणि येणारा प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. आता आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.